कॉलेजपासून बघतो, कधी त्यांनी वय लिहिलं नाही. आज पहिल्यांदा लिहिलं त्यांनी काय वय म्हणून. ते पण काय 62 वर्षात नाही तुम्ही, ते तुम्हाला कळत नाही, नंतर सांगतो म्हणलं, पण अजून सांगितलंच नाही. कॉलेज जीवनापासून बघतो आम्ही, नेहमी काहीतरी धडपड करायची सवय. कॉलेजपासूनच निवडणुकीला उभारायची त्यांना सवय. JSला उभारले तेव्हा आमच्या संगमेश्वर कॉलेजमध्ये GSमध्ये फार प्रतिष्ठेचं पद. का हो काडारे साहेब? काडारे साहेब आमच्यावर होते, पण तिकडे बेळगावला होते त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेजला. पण आम्ही सगळे मिळूनच ठरवत होतो काय करायचं काय नाही. त्यावेळी GS पण निवडून आले. त्यावेळी कॉलेजमधले 1000-1200 मुलं घेऊन गेलो होतो मी कुमट्याला. का रात्री दादा होते, दादा म्हणले सिद्धाराम कशाला आणला ह्यांना? नाही, दिलीप उभारलं इलेक्शनला. अरे इलेक्शनमध्ये पोरांना इकडे कसं काय आणलं तू? म्हणजे ते मतदान आहे. असं असतं का तुमच्या कॉलेजचं मतदान? आम्ही पण लय निवडणूक खेळलो, असं कोणाला उचलून आणलं नाही, तुम्ही उचलून का आणायला लागला लोकांना? नाही, उचलून उचलून काय नाही, तुम्ही दादा आराम करा, आम्ही सगळं बघतो म्हणलं इकडं. मग दादा गेल्यावर सगळं मुलांची सगळ्या प्रकारे व्यवस्था केली दिलीपरावांनी. सगळं सकाळी मतदान झालं, निवडून पण आले. म्हणजे लहानपणापासून अंगवळणी पडले त्यांना निवडणुका लढवायच्या. पुढं युवक काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला, चांगली भरारी घेतली, कष्टाने आणि धाडसाने सगळे उद्योग उभा केले. प्रत्येक क्षेत्रात काम केलं, धाडसाने केलं. DCB बँकेचं अध्यक्षपद असू द्या, मार्केट कमिटीचं चेअरमनपद असू द्या, आमदारकी असू द्या, शैक्षणिक क्षेत्रात असू द्या, सामाजिक क्षेत्रात असू द्या, एकदा मनावर घेतलं की धाडसाने काम करायचं. खरं आज दादाची आठवण येते आम्हाला. मी पण त्यावेळी युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, साहेबांनी मला केलं होतं अध्यक्ष. नंतर तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झाल्यावर कुठलं तरी आम्ही काम केलं, पेपरला बातम्या बितम्या आल्या, दादा आवर्जून बोलवायचं आणि आमच्या पाठीवर हात फिरवायचं, असंच काम करत जा, तू योग्य वाटेवर आहे. म्हणजे एवढं मोठं नेता एक लहानशा कार्यकर्त्याला सपोर्ट करून कसं पुढं आणायचं हे दादांचं नेतृत्व गुण आणि त्यांच्याच रक्तातले असलेले दिलीपराव ह्यांच्यामध्ये सुद्धा आहे. खरं म्हणजे त्यांनी इथं सगळ्यांचा एक केला वाढदिवसानिमित्त विविध प्रकारच्या स्पर्धा घेतली त्यांनी, खास करून जास्त मुलावर फोकस केलं त्यांनी, लहान मुलावर.
तुम्हाला माहित आहे आपण सगळेजण कशासाठी कष्ट करतो आपण, किंवा आपल्या वाट्याला जे कष्ट आले, दुःख आलंय, संघर्ष आले, ते आपल्या भावी पिढीला, मुलांना येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करत असतो. आता तर स्पर्धेचं युग आहे, प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा आहे. त्या सगळ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये मुलं, औलाद अगर अच्छी है तो कमाने की क्या जरूरत है, औलाद अगर बुरी है तो कमा के रखने की क्या जरूरत है. म्हणून आता हे नवीन पोराला आपल्याला तयार करावं लागणार आहे. त्या उद्देशाने स्वतःचं वाढदिवसाचं औचित्य साधून ते कार्य केलं, म्हणून त्याबद्दल तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो. शेतकऱ्यांचा सत्कार केला त्यांनी. तुम्हाला माहित आहे ह्या 10 वर्षामध्ये शेतकरी किती पोळलेला आहे. सगळ्यात या देशातलं कुठलं क्षेत्र अडचणीत असेल तर शेतकरी वर्ग आहे. म्हणून त्याच्यामधले पण जे जे काही चांगलं काम केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन द्यावा, धीर द्यावा. सरकार तुम्हाला एवढा त्रास करत असताना आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, प्रोत्साहन द्यावं म्हणून त्यांनी आज शेतकऱ्यांचा सुद्धा सत्कार घडवून आणला. कारण शेवटी तुम्ही आम्ही सगळेजण शेतकऱ्याची मुलं आहोत. शेतीशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही आहे. शेतकरी सुखी तर सगळं जग सुखी असं म्हटलं जातं. म्हणून त्या निमित्ताने आज त्या कष्टामध्ये असलेल्या शेतकऱ्यांना पण दिलासा देण्यासाठी त्यांचाही सन्मान घडवून आणला. याबद्दलही त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सुरू होणारं इलेक्शन या राज्यामध्ये, देशामध्ये लोकांनी चांगलं हे केलं. आदरणीय प्रणितीताईंना पण अगदी चांगल्या मताने निवडून दिलं. त्यांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये 2-3 वेळा लोकसभेमध्ये प्रत्येक वर्गाचे प्रश्न मांडले. ते आम्ही सांगत होतो, बोलणारा व्यक्ती पाहिजे लोकसभेमध्ये. लोकसभा फार मोठी संस्था आहे, देशातलं सर्वोच्च सभागृह आहे. त्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपले जिल्ह्याचे, राज्याचे, देशाचे प्रश्न मांडणारे प्रतिनिधी जायला पाहिजे असं आम्ही सांगत होतो इलेक्शनमध्ये. लोकांनी पण ते मान्य केलं, निवडून दिलं आणि त्याचा सार्थ करण्याचं काम प्रणितीताईंनी आता सुरू केलं लोकसभेमध्ये. हे सगळं आता बंद करा, सर्वांनी मिळून आता लढावं लागणार आपल्या भावी पिढीसाठी, शेतकऱ्यासाठी. ह्याच्यासाठी जो लढणार आहे त्याच्या पाठीशी खंबीरपणे भविष्यकाळामध्ये तुम्हाला आम्हाला उभं राहावं लागणार आहे. तरच या राज्याचं नीट राहणार आहे, देशाचं नीट राहणार आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आवर्जून आणि आग्रहाने विचार करावा एवढंच या प्रसंगी सांगतो. ते सोसायटीचे वगैरे असतात ना चेअरमन, ते सगळं त्यांच्या बॅगमध्येच ठेवणार, ते शिक्का हे ते काय असं बरोबर आहे की नाही? तसं सगळ्या संस्थेचे एकट्या ह्याच्यावरच असते. त्याच्या जावीला माहिती आहे, पुटणीला जर दिले की नाही कोणास माहीत नाही मला. पुटणी ते जा गया पहिले पाण्यात, ते तुम्ही सांभाळा आता, त्यांना इथं मोकळं सोडा आता इकडे सगळं. असू द्या, विनोदाचा भाग.